मला असं कळलंय की अ, bhaskar jadhav यांनी दहा तारखेला काहीतरी बैठक बोलावलेली आहे त्यांच्या अ, अ, त्यांच्या कार्यकर्त्यांची, त्यांच्या सहकाऱ्यांची, परंतु अ, मला शक्यता कमी वाटते. अ, bhaskar jadhav ज्यावेळेला आम्ही गुवाहाटीला होतो त्याच वेळेला bhaskar jadhav बॅग भरून तयार होते. ही गोष्ट सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय उदयजी सामंत साहेब आणि मला माहिती आहे. आणि त्यावेळेला शिंदे साहेबांनी आम्हाला, मला आणि उदय सामंतांना बाजूला घेऊन विचारलं होतं की bhaskar jadhav jadhav देखील यायला तयार आहेत, आपण काय केलं पाहिजे. त्यावेळेला bhaskar jadhaवांसारखी व्यक्ती ही आपल्यासोबत नको ही भूमिका आम्ही त्यावेळेला मांडली होती. कारण, अ, न्यूसन्स फक्त उभं करायचं आणि, अ, स्वतःचं कसं खरं आहे हे रेटून नेण्याचा प्रयत्न करायचे आणि पक्षामध्ये अंतर्गत वाद निर्माण करायचे, ह्या व्यतिरिक्त त्या व्यक्तींना काही करता येत नाही. आणि म्हणून त्याच वेळेला त्यांना नकार दिला होता. अर्थातच त्यावेळेला, अ, बीजेपी शिवसेना अशी मजबूत जी पकड, अ, महाराष्ट्रामध्ये जेव्हा बसत होती त्याच वेळेला त्यांना याला, त्यांना घेण्यासच नकार दिला होता. पण आता मला वाटत नाही त्यांना दुसरा कोण पक्ष त्याला स्वीकारेल.